शाळेच्या गेटमधून आत शिरली आणि अचानक चक्कर येऊन कोसळली. सहावीतील विद्यार्थिनीचा हृदयविकाराने मृत्यू. अशाच news पाहण्यासाठी आपल्या SMmarathi news चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. नाशिक जेल रोडमधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शिकणाऱ्या इयत्ता सहावीतील विद्यार्थिनीचा मंगळवारी शाळेत हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. गंधर्व नगरीतील श्रेया किरण कापडे असे मृत विद्यार्थिनीचे नाव आहे. जेल रोडमधील एका इंग्रजी माध्यमाच्या शाळेत ती शिक्षण घेत होती. मंगळवारी सकाळी शाळेच्या गेटमधून आत प्रवेश करतानाच तिला अचानक चक्कर आली आणि ती मैदानावर कोसळली. ही बाब शिक्षकांच्या लक्षात येताच तिला त्वरित खाजगी रुग्णालयात नेण्यात आले. डॉक्टरांनी तिला तपासून मृत घोषित केले. श्रेयाचे मूळ गाव सिन्नर तालुक्यातील देशवंडे असून तिथेच तिच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रेया हीच घरात मोठी असून तिला लहान बहीण आहे. अलीकडेच पुण्यात 27 वर्षीय युवकाचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने मृत्यू झाला होता. आंबेगाव तालुक्यातील पश्चिम आदिवासी भागातील राजपूर येथे अत्यंत गरीब कुटुंबात जन्मलेला सुभाष दाते हा तरुण जम्मू काश्मीर भारतीय सैन्य दलात कार्यरत होता. गेल्या 2 वर्षांपासून दाते जम्मू काश्मीर येथे बॉर्डर रोड्स ऑर्गनायझेशन BRO मधील ड्रॉइंग एस्टॅब्लिशमेंट सुपरवायझर DS या पदावर कार्यरत होता. मात्र पुढील परीक्षेचे पेपर द्यायचे असल्याने सुभाष 5 दिवसांची रजा घेऊन गावी परतले होते. बुधवारी 30 तारखेला सुभाष हे झोपेतून उठले असता त्यांच्या छातीत अचानक दुखण्यास सुरुवात झाली. तात्काळ तळेघर येथील ग्रामीण रुग्णालयात आणले असता डॉक्टरांनी तपासणी करून पुढील उपचारासाठी घोडेगाव येथे पाठवले. तिथे डॉक्टरांनी तपासणी केली असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला. दरम्यान राजस्थानच्या सीकरमध्ये काही दिवसाआधी अशीच घटना बघायला मिळाली. तिथे एका 9 वर्षांच्या मुलीने हार्ट अटॅकमुळे जीव गमावला. ही घटना शाळेत लंच ब्रेक दरम्यान घडली. प्राची कुमावत लंच बॉक्स उघडताच अचानक बेशुद्ध पडली. शिक्षक तिला लगेच डॉक्टरांकडे घेऊन गेले. नंतर तिला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये रेफर करण्यात आलं, पण तिथे पोहोचण्याआधीच तिचा जीव गेला होता.